भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा दहा फेब्रुवारी रोजी पंढरीच्या दौऱ्यावर येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील शक्ती केंद्र प्रमुखांना ते मार्गदर्शन करणार आहेत. अमित शहा भाजपचे चाणक्य मानले जातात. प्रधानमंत्री मोदी यांचे अत्यंत विश्वासू साथीदार म्हणून देखील त्यांची ओळख आहे. निवडणूक जिंकण्याची कला अमित शहा यांना चांगलीच अवगत आहे. ज्या राज्यात भाजपाला पाय ठेवायला जागा नव्हती अशा राज्यात त्यांनी भाजपाला सत्तेवर बसवले. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी सोलापूर आणि माढा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. या मतदारसंघातील शक्ती केंद्र प्रमुखांची बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. दोन्ही मतदारसंघात जवळपास तीन हजार शक्ती केंद्र प्रमुख आहेत. त्यांना निवडणूक जिंकण्याचा फंडा शहा यांच्याकडून मिळणार आहे. सध्या सोलापूरमध्ये भाजपचे शरद बनसोडे हे खासदार आहेत, तर माढ्यात राष्ट्रवादीचे विजयसिंह मोहिते पाटील. माढ्यात राष्ट्रवादीचा उमेदवार कोण यावरून अंतर्गत गटबाजी सुरू आहे, तर भाजपाला इथे सक्षम उमेदवार नाही. सोलापूरची अवस्था नेमकी उलटी आहे. इथे काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांनी तयारी सुरू केली आहे. मात्र विद्यमान भाजप खासदार शरद बनसोडेंवर पक्षाचे नेते आणि जनता दोन्ही नाराज असल्याचे चित्र आहे. त्यामुळे भाजपाला सोलापूरसाठी उमेदवार नसल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर या दोन्ही जागा जिंकण्याचे मंत्र अमित शहा शक्ती केंद्र प्रमुखांना देणार आहेत. यावेळी महाराष्ट्र प्रभारी खासदार सरोज पांडे, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे उपस्थित राहणार आहेत. सोलापूर माढ्यात अमित शहांनी थेट लक्ष घातल्याने काँग्रेस राष्ट्रवादीची डोकेदुखी वाढणार हे नक्की. आज पंढरपुरात नियोजनाची बैठक पार पडली. यावेळी जिल्हा अध्यक्ष शहाजी पवार, शहराध्यक्ष संजय वायकर, दत्ता राजपूत, शंतनू दंडवते आदी उपस्थित होते.